श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे कालभैरव जयंती. वर्षातून फक्त एकदा येणारा हा दिवस आहे. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक महिन्यामध्ये अष्टमी तिथी जी आहे तर ती येत असते, परंतु कार्तिक महिन्यातील जी कालाष्टमी आहे तर हा दिवस अत्यंत खास मानला जातो. हा दिवस म्हणजेच कालभैरव जयंतीचा दिवस. कालभैरव हे न्याय करणारे दैवत आहेत. कालभैरव जे आहेत तर ते शिवांचाच एक अवतार आहेत. इच्छापूर्तीसाठी आपण कालभैरव जयंतीच्या दिवशी काही उपाय करू शकतो. कालभैरवांची सेवा जी आहे तर ती अतिशय प्रभावी मानली जाते. आपल्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम असतात. मग हे प्रॉब्लेम आर्थिक असू शकतात, म्हणजे घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही किंवा वायफळ खर्च वाढत आहे, किंवा मग मुलासंबंधी काही समस्या असतील, म्हणजे मुले जी आहेत तर ती व्यसनाच्या आहारी गेलेले असतील, गुटखा, सिगारेट, मावा, दारू, तर या व्यसनांमध्ये मुले अडकलेले असतील किंवा त्यांना काही वाईट नाद लागलेले असतील किंवा आपला जो पती आहे तर तो व्यसनाच्या अधीन गेला असेल, पतीची प्रगती होत नसेल, तर आपण काही उपाय जे आहेत तर या कालभैरव जयंतीच्या दिवशी करू शकतो. प्रत्येक स्त्री जी आहे तर ती आपल्या घरासाठी, आपल्या पतीसाठी, आपल्या मुलांसाठी खूप काही करत असते आणि मग आपला मुलगा किंवा आपली मुलगी असेल किंवा आपला पती असेल तर हाच जर व्यवस्थित वागला नाही तर मग त्याचा आपल्याला मानसिक त्रास जो आहे तर तो सुद्धा होत असतो. व्यसनामध्ये खूप पैसे खर्च होत असतात आणि एक प्रकारे माता लक्ष्मीचा तो गैरवापर असतो, तिचा तो अपमान असतो. आपण आपल्या जीवनामध्ये खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु त्याला हवे तसे फळ मिळत नाही आणि म्हणून आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत. त्यापैकी एक उपाय म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अकरा लिंबू आणि काळे उडीद आपल्याला एके ठिकाणी ठेवायचे आहेत. आता हा उपाय आपण कसा करायचा आहे याचप्रमाणे अजून दोन उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर प्रथमच चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. कालभैरव जयंतीच्या दिवशी करायचे तीन उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापैकी पहिला उपाय अकरा लिंबू आणि काळे उडीद आपल्याला एके ठिकाणी ठेवायचे आहेत. आपल्या घरातील कलह, भांडण, वादविवाद, पती पत्नीमधील मतभेद, वास्तुदोष, शनिदोष, ग्रहदोष, पितृदोष, त्याचप्रमाणे आयुष्यामध्ये जर आपल्याला काहीही करावेसे वाटत नाही तर अशा उप समस्या ज्या आहेत तर यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अकरा लिंबू आपल्याला घ्यायचे आहेत. आता ही जी लिंबे आहेत तर ती घेताना व्यवस्थित घ्यायची आहेत, म्हणजे कसं डाग पडलेली, खराब झालेली अशी लिंब न घेता व्यवस्थित चकचकीत अशी लिंब आपल्याला घ्यायची आहेत.
खराब झालेली लिंब आपल्याला अजिबात वापरायची नाहीत. यासोबत काळे उडीद घ्यायचे आहेत थोडेसे, तुम्ही अगदी चिमूटभर काळे उडीद घेतले तरी चालतील, मुठभर घेतले तरी चालतील. आणि दोन अगरबत्ती आपल्याला घ्यायच्या आहेत. सकाळीच आपल्याला काय करायचं आहे, आपण जेव्हा स्नान वगैरे करणार आहोत त्यानंतर देवपूजा वगैरे केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ही जी लिंब आहेत तर ती घ्यायची आहेत. यानंतर आपल्याला काय करायचं, एक लिंबू आपल्या हातामध्ये घ्यायचं. आपली जी समस्या आहे तर ती आपल्याला कालभैरवांचं स्मरण करून बोलायची आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं, एक वेळेला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे आणि ते लिंबू जे आहे तर ते देवघरासमोरच आपल्याला एका तामणामध्ये ठेवायचं आहे. म्हणजे अगोदर आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे, स्वतःला बसायला आसन घ्यायचं, कपाळावरती हळदी कुंकू लावायचं, दिवा जो आहे तर तो प्रज्वलित असावा याची काळजी घ्यायची आहे, कारण अग्नीच्या साक्षीने आपण कोणताही उपाय करायचा असतो. आणि यानंतर एक तामण आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं आहे. तुमच्या कोणत्याही देवासमोर ठेवा किंवा जर तुमच्याकडे शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगासमोर ठेवा. आणि आपल्याला एक लिंबू उजव्या हातामध्ये घ्यायचं, यानंतर आपली समस्या बोलायची आणि एक वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आणि त्या तामणामध्ये ते लिंबू ठेवायचं. पुन्हा दुसरं लिंबू घ्यायचं, कालभैरवाष्टक म्हणायचं, आपली समस्या बोलायची, त्या तामणामध्ये ठेवायचं. तर असं आपल्याला अकरा वेळेला करायचं आहे. म्हणजे अकरा लिंब ठेवायची आणि अकरा वेळेला आपल्याला कालभैरवाष्टकाचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. तर असं आपल्याला सकाळी करायचं आहे. आणि त्याच दिवशी संध्याकाळी काय करायचं, म्हणजे कालभैरव जयंतीच्या दिवशी संध्याकाळी ही जी आपण अकरा लिंबे ठेवलेली आहेत तर त्याची आपल्याला माळ तयार करायची आहे. आणि जवळपास ज्या ठिकाणी कालभैरवांचं मंदिर आहे तर त्या ठिकाणी जायचं आहे. जाताना सोबत आपल्याला काळे उडीदसुद्धा घेऊन जायचे आहे. त्याचप्रमाणे नैवेद्य म्हणून जिलेबी, एक नारळसुद्धा घेऊन जायचं आहे, दोन अगरबत्त्या घेऊन जायचं आहे. त्या ठिकाणी मंदिरामध्ये गेल्यानंतर अकरा लिंबाची माळ जी आहे तर ती कालभैरवांना अर्पण करायची आहे. यासोबत काळे उडीदसुद्धा त्यांना अर्पण करायचे आहेत आणि नैवेद्य म्हणून जिलेबी आणि एक नारळ हा सुद्धा अर्पण करायचा आहे. त्या ठिकाणी दोन अगरबत्ती लावायची आहेत आणि आपल्याला तिथेच बसून कालभैरवाष्टक जे आहे तर ते एक वेळेला म्हणायचं आहे. आणि आपण ज्या अगरबत्ती लावलेल्या आहेत तर त्याचा थोडासा अंगारा जो आहे आपल्या कपाळावरती लावायचा आहे आणि थोडा अंगारा तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे, घरातील सर्व सदस्यांना तो लावायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये चांगले बदल होत असतात. यानंतरचा दुसरा उपाय जो आहे तर तो म्हणजे आपल्याला याच दिवशी प्रदोषकाळी किंवा सकाळी किंवा दुपारी बारा वाजता तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा शिवलिंगाची पूजा करायची आहे. ओम कालभैरवाय नमः तर हा मंत्र म्हणत या दिवशी शिवपिंडीला अभिषेक करायचा आहे. यानंतर शिवपिंडीला भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत आणि बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र तुम्ही एक, अकरा, एकावन्न, एकशे आठ जेवढी जास्त बेलपत्रे अर्पण करता येतील तर तेवढी करायची आहेत. आणि जर मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ही बेलपत्रे अर्पण केली तरी चालतील किंवा घरी शिवलिंग असेल तर घरीसुद्धा करू शकता. जर आपण घरीच ही बेलपत्रे अर्पण केली तर दुसऱ्या दिवशी काय करायचं, या बेलपत्रातील एक बेलपत्र जे आहे तर ते तिजोरीमध्ये ठेवायचं, एक बेलपत्र स्वतःजवळ ठेवायचं, एक आपल्या मुलांजवळ ठेवू शकता, एक आपल्या पतीजवळ ठेवू शकता आणि उरलेली बेलपत्रे जी आहेत किंवा जी फुले वगैरे आपण शिवलिंगाच्या पूजेमध्ये वापरलेली आहेत तर ती निर्माल्यामध्ये विसर्जित करायची आहेत. आता आपली मुले जी आहेत तर ती अभ्यासामध्ये हुशार नाहीत, त्यांना अभ्यास करण्यासाठी म्हणजे त्यांची जी स्मरणशक्ती आहे तर ती सुधारत नसेल, त्यांच्या अभ्यासामध्ये मन लागत नाही, मोबाईलचा ती जास्त वापर करत असतील, त्यांची प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी संध्याकाळी कालभैरवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. संध्याकाळी मंदिरामध्ये म्हणजे सहा नंतर जायचं आहे. जाताना कणकेचा चौमुखी दिवा घेऊन जायचा आहे, त्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे आणि आपल्याला चार वाती घालायच्या आहेत. मंदिरामध्ये गेल्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर अकरा वेळेला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. आता जर मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरीच देवघरासमोर आपल्याला चौमुखी दिवा लावायचा आहे. अकरा वेळेला आपल्याला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे आणि आपल्याला हे म्हणताना स्वतःला बसायला आसन घ्यायचं, स्वतःच्या कपाळावरती हळदी कुंकू लावायचं, त्यानंतर हे कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला एक उपाय करायचा आहे, म्हणजे एक अगरबत्तीसुद्धा लावायची आहे आणि आपण ज्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घातलेलं आहे तर ते तेल आणि आपण जी अगरबत्ती लावलेली आहे तर त्याचा जो अंगारा पडणार आहे तर ते तेल आणि तो अंगारा आपल्याला मिक्स करायचा आहे आणि तो टिळा जो आहे तर तो आपल्या कपाळावरती लावायचा आहे, घरातील सर्वांच्या कपाळावरती सुद्धा लावायचा आहे. आणि अशा प्रकारे आपण हा उपाय जर कालभैरव जयंतीपासून एकवीस दिवस केला तर आपल्या ज्या मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात. आता मध्येच जर काही अडचण आली तर तेवढे दिवस जे आहेत तर ते स्किप करायचे आणि ती जी सेवा आहे, तो जो उपाय आहे तर तो पुढे कंटिन्यू करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एकवीस दिवस करा. जर आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात असे वाटत असेल तर नक्की एकवीस दिवस हा उपाय करा. आणि जरी एकवीस दिवस करणे शक्य झाले नाही तरी फक्त कालभैरव जयंतीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मोहरीच्याच तेलाचा दिव्यामध्ये वापर करायचा आहे, कारण मोहरीचे तेल हे दुर्भाग्याला सौभाग्यामध्ये बदलते. आणि आपण जी अगरबत्ती लावलेली आहे जेव्हा आपण कालभैरवाष्टक म्हणणार आहोत तर तेव्हा लावलेल्या अगरबत्तीचा जो काही अंगारा पडलेला आहे तर तो एका डबीमध्ये भरून ठेवायचा. जेव्हा कधी आपल्याला खूप आळस येतो, काम करावेसे वाटत नाही, हरल्यासारखे वाटते, तर त्यावेळेला आपल्या कपाळावरती तो अंगारा जो आहे तर तो लावायचा आहे.